नमस्कार मंडळी, मी तुमचा reelwalebaba. आज नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. शिवशक्ती मित्रमंडळ आणि मानव सेवा प्रतिष्ठान यांच्या विद्यमाने आज भव्य असं आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी या शिबिराचा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. आवडला तर माझ्या चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.
मानव सेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेला आजचा हा शिवशक्ती मित्र मंडळ सभा मंडपामध्ये आयोजित मोफत आरोग्य शिबिराचा कार्यक्रम आज इथे आज बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी संपन्न होत आहे.
तुमचा reelwalebaba.
उत्तम असा प्रतिसाद सर्व कुर्लेकरांकडून आपल्याला मिळतो आहे. या सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, त्याचबरोबर मानव सेवा प्रतिष्ठानचे सर्व टीम मोठ्या संख्येने या सुंदर उपक्रमासाठी मेहनत घेत आहे आणि अशा प्रकारे आपण मंडळाचा हा कार्यक्रम इथे राबवत असतानाच पुढच्या रविवारी आपण एकोणीस ऑक्टोबर या दिवशी आदिवासी पाडा इथे मोफत अर्थात दिवाळीचं वाटप करणार आहोत. त्यामध्ये नवीन कपडे, फराळाचा प-, पदार्थ, त्याचबरोबर फटाके असं हे आपलं तिकडे जाऊन आदिवासी पाड्यामध्ये याचं वाटप होणार आहे. त्यानंतर आपली चोवीस तारखेला अष्टविनायक यात्रा याचंही सहलीचं आयोजन मंडळाच्या वतीने करण्यात आलं आहे. या मंडळाला सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचबरोबर इतर मंडळातील आमच्या मंडळाचे हितचिंतक यांचा सुंदर असा सहभाग लाभलेला आहे आणि हे आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी तेही तितक्याच मेहनतीने इथे आपलं योगदान, आपलं सहकार्य देत आहेत. त्या सर्वांचं मंडळाच्या वतीने आम्ही खूप खूप आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
यांच्या संयुक्त विद्यमानाने आज शिवशक्ती मित्र मंडळातर्फे हा मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. सर, आपण काय सांगू शकता आजच्या शिबिराचे वैशिष्ट्य?
आजचं या शिबिर वेदांत हॉस्पिटल घाटकोपर यांच्या सहकार्यातून माननीय माधुरीताई बेलोसे या आपल्या पी आर ओ आहेत, त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपलं शिबिर आयोजित केलेलं आहे. शिवशक्ती मंडळाने खूप छान उत्स्फूर्त प्रतिसाद आतापर्यंत मला वाटतं पासष्ट पेशंट्स ते स्वतःची त्यातनं उपभोग म्हणजे या शिबिराचा उपभोग घेत आहेत. अजूनही संख्या वाढतच चालली आहे. आता तुम्ही बघताय लाईन लागलेलीच आहे, म्हणजे कमीत कमी शंभरचा आकडा तर नक्कीच क्रॉस होऊ शकतो आत्ताच्या घडीमध्ये. हा पेशंट हा वर्ग हे शिबिर जे आहे ते दोन वाजेपर्यंत चालणार आहे. तर नक्कीच याचा जास्तीत जास्त लोकांना संधीचा फायदा मिळू शकतो. या येथे आपल्याकडे आता एसीजी आपण देतोय, चष्म्याचं वाटप करतोय, त्याचबरोबर डोळे चेकअप फ्री करतोय, पूर्ण बॉडी चेकअप पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर ज्या विटामिनच्या गोळ्या आहेत त्या पण आपण फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. वेदांत हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर इथे आपल्याकडे अवेलेबल आहेत. तरी समाजातील आणि आपल्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांना मी अपेक्षा करतो की त्यांनी जास्तीत जास्त या संधीचा लाभ घ्यावा.
सेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आज कुर्लेकरांसाठी आम्ही खास मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केले आहे.
धन्यवाद.
त्या आयोजनामार्फत वेदांत हॉस्पिटलचे आमचे टीम आलेले आहे. त्यांच्या या उपक्रमाबद्दल त्यांच्याबद्दल माहिती घेतो. सर, या उपक्रमाची माहिती सांगा.
आज या ठिकाणी आपल्या विभागातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक शशीअप्पा आमरे व शिवशक्ती मित्र मंडळ, त्याचप्रमाणे आपल्या विभागातील धडाडीचं सामाजिक मंडळ मानव सेवा प्रतिष्ठान या दोघांच्या संयुक्त विद्यमानं कुर्ला वेस्ट या विभागातील आपल्या सर्व नागरिकांकरता मोफत उपचार केंद्र, मोफत आरोग्य चिकित्सा शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. यामध्ये हृदयविकाराशी संबंधित सर्व इलाज, त्याचप्रमाणे कॅन्सरशी संबंधित सर्व इलाजांच्या चिकित्सा या ठिकाणी करण्यात येणार आणि त्याचप्रमाणे येथील रुग्णांना विशेष सहकार्य केलं जाणार. अत्यंत स्तुत्य असा हा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येतोय. विभागातील नागरिकांचा अत्यंत मोलाचं असं सहकार्य व उत्साहानं दिलेला प्रतिसाद या कार्यक्रमाची शोभा वाढवतोय. सकाळी दहा वाजल्यापासून या ठिकाणची गर्दी काही हटायचं नाव घेईना. या कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल कुर्ला वेस्ट मधील या दोन्ही संघटनांचं तसेच सर्व सामाजिक कार्यकर्त्यांचं आम्ही या ठिकाणी मनापासून आभार मानतो.
शिवशक्ती मित्रमंडळ आणि मानव सेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण शिवशक्ती मित्र मंडळाच्या या सभा मंडपामध्ये, जो आम्हाला सभा मंडप ज्यांना विकासाचा रथ म्हटलं जातं ते दशरथ सकपाळ साहेब या- यांच्या स्वेच्छा निधीतून दिला गेला आणि त्याच माध्यमातून आपण इथे गेले दोन चार कार्यक्रम सुंदर असे राबवलेत आणि यापुढे आपण असे कार्यक्रम राबवले जाईल.
धन्यवाद.
आज आपण मोफत आरोग्य शिबिर कुर्लेकरांसाठी आयोजित केलं आहे. त्याबद्दल सर, आपल्याला काय वाटतं आजच्या या आयोजनाबद्दल?
एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी हे सभा मंडपाचं काम करण्यात आलंय. शिवशक्ती मित्र मंडळाला आणि मानव सेवा प्रतिष्ठान मंडळाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी जो शिंदे साहेबांनी घेतलेला वसा आहे अं, आरोग्याविषयी, सांस्कृतिक, सामाजिक प्रत्येक क्षेत्रात ते ज्या प्रकारे कार्यक्रम रूपरेषा आखतायत, कार्यक्रम घेत आहेत, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. त्यांनी भविष्यात असेच कार्यक्रम घ्यावे, जनसेवा करावी आणि ते लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. त्याच पद्धतीने आज त्यांनी असा हा कार्यक्रम घेतला आहे, त्यामुळे मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातील हा आमचा कुरिया कुर्ला एरिया आहे, त्या एरियात असे उपक्रम होणे खूप महत्वाचे होते, जे आज शिवशक्तीने पाऊल उचलले. असंच माझ्या सर्वांना मंडळांना एक गाऱ्हाणं आहे की त्यांनी असेच कार्यक्रम घ्यावे, जेणेकरून आपण समाजाला काही देणं लागतो, त्या देण्याचं काहीतरी भविष्यात
शक्ती मित्र मंडळाचे अध्यक्ष श्री शशिकांत तुकाराम आमरे हेही आपल्या सोबत आहे.
बदल घडेल.
सर, आपल्याला काय वाटतं आजच्या या आयोजनाबद्दल?
शिवशक्ती मित्र मंडळ तसेच मानव सेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने हा जो शिवशक्ती मित्र मंडळाने आरोग्य शिबिर राबवण्यात आलेले आहे, याचा लाभ अत्यंत तळागाळातील गोरगरिबांना तसेच जे आजारी नागरिक आहेत त्यांच्या ज्या आरोग्य संबंधी ज्या काही समस्या आहेत त्याचा लाभ त्यांना इथे मोफत मिळत आहे. त्याकरता मोठ्या संख्येने स्थानिक लोकांनी याला प्रतिसाद दिलेला आहे. आपण पाहतच असाल की सकाळी दहा वाजल्यापासून आतापर्यंत मोठ्या संख्येने लोक या आरोग्य शिबिराचा लाभ घेत आहे आणि यासाठी जे मोलाचं सहकार्य केले ते आमचे विकासाचा रथ दशरथ दशरथ साहेबांनी हे शेडचं बांधकाम करून दिल्यामुळे आज उन्हापासून, पावसापासून लोकांचं संरक्षण होत आहे. त्यामुळे असे कार्यक्रम मंडळाला राबवण्यात मदत झाली. त्याबद्दल मी दशरथ भाऊ यांचे पण आभार मानतो.
शिवशक्ती मित्र मंडळ आणि मानव सेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण शिवशक्ती मित्र मंडळातर्फे मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. वेदांत हॉस्पिटल घाटकोपर यांचे उत्तम तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व आरोग्य शिबिर आहे. त्याच्यात मानवसेवा प्रतिष्ठानच्या आमच्या बेलोसे मॅडम आज उपस्थित आहेत. त्या आजच्या शिबिराबद्दल आणखी आपल्याला माहिती देतील.
नमस्कार, मी माधुरी बेलोसे, वेदांत सेंट्रल हॉस्पिटल घाटकोपर इथून सोशल वर्कर म्हणून मी कार्यरत आहे आणि मानव सेवा प्रतिष्ठान इथे मी वैद्यकीय सल्लागार म्हणून पाच वर्षापासून अ, या संस्थेमध्ये मी काम करत आहे. आणि आज जो हा महाआरोग्य शिबिर ठेवला आहे शिवशक्ती मित्र मंडळ आणि मानव सेवा प्रतिष्ठान, इथे खूप छान प्रति प्रतिसाद मिळत आहे आणि ही सगळी व्यवस्था छान केल्याबद्दल तुमचे आभार.
मंडळ आणि मानवसेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण शिवशक्ती मित्र मंडळातर्फे मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. कुर्ला महानंदा नगर सोसायटीचे अध्यक्ष अविनाश रामचंद्र भोजने आज आपल्या समोर उपस्थित आहेत. त्यांना आजच्या या एकूण शिबिराबद्दल आपण माहिती घ्यावी. सर, आजच्या शिबिराबद्दल काही आपलं मनोगत आहे, व्यक्त करा.
अत्यंत छान उपक्रम कुर्ला विभागामध्ये शिवशक्ती मित्र मंडळ आणि मानव सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून होत आहे आणि माझ्या सर्व या त्यांना हार्दिक शुभेच्छा आणि असेच कार्यक्रम उत्तरोत्तर इथून होत राहावेत आणि इथे उत्तम प्रति प्रतिसाद अं, मिळालेला आहे जनतेचा आणि भरपूर प्रमाणामध्ये जनता इकडे आलेली आहे आणि आपला आरोग्य शिबिरामध्ये सहभागी होत आहे आणि असेच कार्यक्रम या जागेमध्ये व्हावेत अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. एवढंच मी बोलून पुन्हा एकदा यांना मी यांच्या पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
मित्र मंडल और वेदांत हॉस्पिटल की तरफ से, मानव सेवा प्रतिष्ठान, ये दोनों विद्यमान की तरफ से आज हम लोग ने शिवशक्ति मित्र मंडल के ये सभागृह में आज मुफ्त आरोग्य शिविर का आयोजन किया था.
खूप खूप धन्यवाद.
उनको बहुत अच्छा प्रतिसाद मिला. हमारे मंडल के एक सभासद और कॉन्ट्रैक्टर सुरेश यादव साहब हमारे साथ है और और इनके बारे में और आपको जानकारी देंगे. नमस्कार.
सबसे पहले तो मैं बहुत बहुत आभारी हूँ अपने मंडल शिव शक्ति मित्र मंडल का और यहाँ पर जो इन्होंने वेदांत का लिए लगाए हैं, क्या बोलते हैं उसको, जो आप कैंप, उस कैंप में सब लोगों को फ्री में चश्मा मिल रहा है, ब्लड टेस्ट हो रहा है और दवाइयाँ मिल रही है. इसके लिए मैं इन लोगों को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ. धन्यवाद. शॉर्ट.